हे दोघेही पार्टनर आहेत या एल एल पीमध्ये दोघांच्याही सह्या आहेत हे एल एल पी आहे त्याची या दोघांच्याही सह्या याच्यावर आहे आणि हे असताना जे गुन्हे दाखल झाले ते दिग्विजय पाटील सब रजिस्ट्रार तारू आणि शीतल तेजवानी या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय त्याला राजकीय सपोर्ट आशीर्वाद हे या ठिकाणी आम्हाला सरकारच्या एकूण या प्रकरणामध्ये दिसतो आहे काही झालं तरी अशी माझा काही संबंध नाही पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहे हे सगळं घडतंय एकवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी चोरी केली जाते उद्योग संचालनालय चोवीस तासात त्याला परवानगी देते आणि ज्या जमिनीचा टायटल क्लिअर नाही अद्यापही त्या जमिनीच्या टायटलवर सरकार अशी नोंद आहे ती महार जमीन आहे गेली पंचवीस वर्ष ते बिचारे दलित समाजाचे लोक लढाई लढत आहेत ती जमीन मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करताय आणि अठराशे कोटी रुपयाची जमिनीचा व्यवहार होतो आणि खरंच अजित दादाला माहित नसेल का हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे एकूणच एक कहावत आहे की राज्यसभा मे न्याय न होगा सच्चे को फाशी होगी झूठा मोज उठाएगा तर हा झूट आहे हे अशीच आता चाललेली आहे म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळी मिळी चुपी छोडी तूही खा मी खातो तू मला वाचव मी तुला वाचवतो हे सगळ्या राज्यामध्ये चोर चोर मावसेरो भाऊ असा कारभार सुरू आहे यामध्ये पार्थ पवार हे पार्टनर आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती हा एवढा मोठा घोटाळा झालाय आणि सरकारने तातडीनं ती जमीन मूळ मालकाच्या नावानं करावी केवळ टॅक्स भरला नाही म्हणून ती जमीन गेली पन्नास वर्ष दोनशे चौऱ्याहत्तर त्याचे वारस लढत आहेत महारवतनाच्या जमिनीची विल्हेवाट मोठ्या प्रमाणात लावली जात आहे घोटाळ्यावर घोटाळे होत आहेत कारवाई होत नाही काल मी सांगितलं महिला बालकल्याणच्या स्मार्ट अंगणवाडी किट चाळीस कोटीचा टेंडर होता त्या चाळीस कोटीच्या टेंडरमध्ये अंगणवाड्यांची यादी नव्हती चाळीस कोटीचं किट सप्लाय झाले नव्यानं टेंडर, टेंडर काढून नवा टेंडर देण्याची आवश्यकता होती पण कंत्राटदारावर मर्जी असल्यामुळे नव्वद कोटीचं काम पुन्हा विदाउट टेंडर महिला बालकल्याण सरकारच्या मर्जीतील एका मोठ्या माणसाला दिलं विदाउट टेंडरनी हे काय सुरू आहे राज्यात पुढे आहेत मुख्यमंत्री पुढे सरकार हे सगळं जे चाललेलं आहे याकडे पद्धतशीरपणे डोळेझाग चाललाय का असा प्रश्न उपस्थित होतो असा हे हा दिग्विजय पाटील ओनर त्याला ते दिलेले पावर आहे की तू जा माझ्यातर्फे सेल्युट कर आम आम मुख्त्यारनामा जे देतो ना आपण अधिकारच देतो कि आम्हाला एखाद्या ओनरला जायला काय धीरुबाई अंबानी आपला गौतम अदानी आणि राजेश अदानी जात नाहीत त्यांनी त्यांना पॉवर डेलिकेट केले आहेत तेच माणसं जाऊन जमिनीवरचे व्यवहार करतात तसंच या कंपनीच्या मालकांनी पार्थ पवारांनी त्याला पृथ्वीराज पाटील याला ते अधिकार दिलेत ते जाऊन त्यांनी सेल केली मूळ पैसा आला कुठून कुणाचा आहे कुणाची कंपनी आहे हे कोणामुळे व्यवहार झालेत म्हणजे त्याला सोडून द्यायचं हेच सांगतो यामध्ये या कंपनीच्या सगळ्या पार्टनरवर कारवाई होणे अपेक्षित आहे आता सरकारने शोध घ्यावा माझ्याकडे मनी लॉन्ड्रिंगचे पुरावे नाहीत पण एवढा मोठा व्यवहार झाला कसा आला कुठून कुठून आले हे सगळं शोधलं पाहिजे सरकारने हा केवळ तीनशे कोटीचाच व्यवहार नाही कारण सगळ्या राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये कोणीही शासकीय दराप्रमाणे जमिनी खरेदी करत नाही हे अनेक ठिकाणी उघड हो झालेलं आहे त्यामुळे तो व्यवहार मोठाच असेल असेल तर त्यामध्ये एक न्यायाधीश हायकोर्टाचे न्यायाधीश उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या खाली अध्यक्षतेखाली एक समिती गठन करावी आणि या प्रकरणाचं संपूर्ण चौकशी करावी नाही शंभर टक्के बघा कुटुंबातील व्यक्ती आहे त्यावेळेस तुम्ही जर दुसऱ्याकडे बोट दाखवत असाल तर स्वाभाविक आहे तो बोट यांच्याकडे पण येईल पण आता हे धाडस मुख्यमंत्री करतील का हे महाराष्ट्रातील जनता भक्ती आहे ते महसूल मंत्री असताना त्यांच्यावर दबाव आणला होता मात्र त्यांनी तो दबाव आज झुगारला आणि या सगळ्या संबंधात जर उपनिबंधकाची राखू टेस्ट केली तर सगळं सत्य बाहेर करायलाच पाहिजे ज्या सगळ्यांचीच करायला पाहिजे यामध्ये उपनिबंधक आहे त्यामध्ये पार्टनर आहेत तो तुमचा तो पावरा पठारांनी ज्याला दिले तो आहे महसूल विभाग उद्योग संचालनालय आहे तिथून फाईल जी गेली स्टाम्प ड्युटीमध्ये सूट देण्यासाठी ते महसूल विभागाचे कोण अधिकारी आहेत या सर्वांची नार्कोटेस्ट केली तर सत्य उघड होईल एवढा मोठा घोटाळा मीडियाने उघडकीस आला म्हणून आज माहीत झालं नाहीतर असे किती घोटाळे मी काल म्हणालो परवाही बोललो एक लाख कोटी रुपयाच्या जमिनीची विल्हेवाट लावली गेली एक लाख कोटीच्या अरे किती खायचा किती झाला घोटाळे करायचे काय करताय कुठे शी, शीतल तेजवानी नाव है। मुपती जो आहे तिचा पती जो तो सागर सूर्यवंशी आहे आणि सेवा विकास बँक त्याच्यावर कार्यवाही केली होती हा केवळ योगायोग आहे का तेव्हा त्यांना अटक सुद्धा झालेली होती आणि त्यांनी जे कर्ज घेतले होते ते दुसऱ्या व्यवहारांकरता दिलेले सगळ्याचे ईडी घोटाळ्यातील दिसत आहेत ते घेणारे दिसत देणारे दिसत आहेत हे सगळे ईडीच्या फेऱ्यातीलच आहेत त्यामुळं योगायोग म्हणण्यापेक्षा आता ईडीचा ईडी वा ईडीने कारवाई करायची सोडून द्यायचा सरकारच्या आशीर्वादामुळे स्वच्छ करायचा आणि त्यांनी आपला धंदा पुन्हा जोमा सुरू करायचा मग झालं तर ईडीतून जाऊन आल्यावर त्याची हिंमत वाढली असा प्रकार आहे किंवा ईडीच्या कारवाईमुळे काही लोक गेलेत पक्षामध्ये भाजप पक्षामध्ये त्यावेळेस जर रोखले असते तर बरं झालं असतं कल्पना आली होती तर हो असं कसं घरात एवढा मोठा व्यवहार होतो आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तींना माहीत नाही असं होऊ शकत नाही त्यामुळे त्यांना कल्पना आली होती त्याच वेळेस जर थांबलं असतं आज राज हेवर आले नसते आणि शीतल तेजवानी घेतली होती या बाबत याबाबत महसूल मंत्र्यांकडे महसूल न्यायालयात गेली होती त्यानंतर उच्च न्यायालयात दिली होती दोन हजार तेरा आणि त्यानंतर उच्च न्यायालयाने सुद्धा अर्ज होता आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण झालं होतं उच्च न्यायालयाने सुद्धा याचिका फेटाळली होती आणि त्यानंतर ही कपल कुठे झाली कारण की सगळे कागदपत्र सबमिट करून प्रक्रिया झाली नाही बघा तेजवानी शीतल तेजवानीला फक्त फक्त टायटल क्लिअर करायसाठी जे टायटलवर सरकारचं नाव आलं होतं ते लिटिकेशन जे काही आलं होतं ते दूर करायसाठी कोर्टाच्यामध्ये काही लिटिकेशन असेल ते क्लिअर करायसाठी एवढ्यासाठीच अधिकार दिला होता तिला विकण्याचा अधिकार शीतल तेजवानीनं दिलेला नव्हता हे दोन हजार तेराच्या अर्जामध्ये सगळ्या त्या लिगल यांनी अर्ज देऊन महसूल विभागाकडे पोलिसांच्याकडे कलेक्टरकडे सगळ्यांच्याकडे त्यांनी पत्र दिलेत आणि सांगितलं की हा करार आमचा रद्द झाला आहे वृत्तपत्रामध्ये दोन हजार आठला आणि दोन हजार तेराला जाहिरात दिली पेपरमध्ये जाहिरात दिली की यांच्याशी आमचा संबंध राहिलेला नाही तरी पण ते शीतल तेजवानी जाऊन पार्थ पवार आणि पृथ्वीराज पाटील जाऊन त्याची सेल्यूट करू शकतात अमेरिया कंपनीच्या नावाने एल एल पीच्या नावाने ह्यामध्ये सरकारी जमिनी घशात घालण्याचा हा जुनाच धंदा आहे या लोकांचा हे आता सिद्ध झालेला आहे प्रयत्न चाललेला आहे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार आहे काँग्रेसचाही पाठिंबा आहे काय ना शंभर टक्के असणार त महाविकास आघाडीचे आमच्या घटक पक्षातील उद्योजी सोपे आहेत त्यामुळे जे घोटाळेवाज आहेत त्यांच्या राजीनाम्यासाठी जर मागणी करत असतील आणि जात असतील तर त्यांना आमचा पाठिंबा शंभर टक्के हा बर झालंय अण्णा हजारे जागे झाले आता तुला जाग केलं गेलं असेल कदाचित चांगलं आहे असे जागे होऊन महाराष्ट्रातील या घोटाळे बाजार नजर ठेवण्याचं काम यापुढे अण्णा हजारे करतील त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत की या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका आता समोर आली आहे हा ही माहिती मला मिळालेली आहे असं आहे की कोणीही या जरांगे पाटील एक समाजाचे काम करणारे कार्यकर्ते नेते म्हणून उदयास आले आहेत आणि ठीक आहे मतभेद असू शकतात लढाई विचाराची लढाई लढली पाहिजेत पण कुणाच्या जीवा जीव घेण्यापर्यंत किंवा जीवावर उठण्यापर्यंत जर कोणी करत असेल तर ते मात्र या महाराष्ट्राच्या एकूण आत्तापर्यंतच्या एकूण व्यव राजकीय याला हे शोभेचं नाही जो कोणी अशा पद्धतीचा विचार डोक्यात आणून का पुढे आला असेल त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजेत आणि जनांगे पाटलांना पुरेसं संरक्षणही सरकारने दिलं पाहिजेत अशी आमची मागणी अजित पवारांचा दुसरा मुलगा आहे त्याच्या नावावर टँगो नावाची दारू कंपनी आहे आणि त्या कंपनीला लाभ देण्यासाठी अजितदादा अनेक निर्णय घेतल्याचा आरोप हर्षवर्धन सत्रा यांनी केले नाही मी आता माझ्याकडे हर्षवर्धन दादाकडे पुरावे नक्कीच असणार आमचे प्रदेशाध्यक्ष सत्यावर बोलतात सत्य त्यांच्याकडे काही असेल पुरावे असतील माहिती असेल बोलले असतील आणि जर त्यांच्यामध्ये तथ्य आहे तर सरकारने तोही कारवाई केली पाहिजे आणि त्यांना लाभ देण्याचे जे काही प्रकरण झाले असतील घटनासमोर आल्या असतील कारवाईची आमची अपेक्षा आहे आणि स्वच्छ कारभार या राज्यात व्हावा ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे त्याला हर्षवर्धनांनी उचललेला प्रकरण याची माहिती मी पण घेतो आणि जर फायदा झाला असेल तर आम्ही मुख्यमंत्र्यांना लिहू की अशा पद्धतीनं कुटुंबातील व्यक्तींना लाभ देणाऱ्या कोणी मंत्री असेल किंवा कुठल्याही पदावर असेल त्याला त्वरित काढून टाकलं पाहिजे अशी आमची भूमिका राहील मुंबई रस्त्यावर आंदोलन चिरडून मानसिकताच विकृत झाली आहे तर देशामध्ये झाली आहे राज्यामध्ये आहे ही मानसिकता फार मोठी वाढलेली आहे रस्त्यावर उतरलेल्या शेतकऱ्यांना सातशे शेतकऱ्यांचा बळी घेणारा रस्त्यावर रक्ताचा साळा सांगवणारा सरकारला माणसाची कदरच नाही माणसाच्या जीवाची पर्वाच नाही त्यामुळं आता आंदोलन करणं हे रेल्वे खाली चिरडले गेले नाही तर आंदोलन करताना चिरडून मारण्याचा हा प्रयत्न आहे कोणी आंदोलन करूच नाही म्हणून ही घटना घडवली आहे असा आमचा आरोप आहे रेल रोको इशारा दिलेला आहे कर्जमाफीच्या मुद्द्यावर आता काय त्यांनी आले आंदोलन संपलं आता तीस कधी जून हां म्हणजे मार्चमध्ये नव्यानं कर्ज मिळतं आता तीस जूनमध्ये कर्ज हे करणार ठीक आहे बघूया काय करतायत तर काय ते जाऊन आले मुख्यमंत्र्यांना भेटून आले त्याच्यामागच्या राजकारणावर मी जरा आज नाही बोलत ते उद्यावर बोलेल कारण विषय खूप होत आहेत पण यावर जे चाललेलं आहे शिजलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्याकडून त्यांचाही मी ते काय काही लोकांना थुका पाहायची सवय झाली आहे काही लोकांना थुका चाटायची सवय झाली आहे काही लोकांना थुका बघतच राहायची सवय झाली आहे त्यामुळे थुका कुठं लावतात त्यांचे डोळे तिथेच असतात म्हणून हे अशा प्रकारचे वक्तव्य ते करत असतात धन्यवाद